शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra चॅनल. मंडळी, तुमचं सर्वप्रथम चॅनलमध्ये स्वागत. तर मी आता शिरूरमध्ये आहे, जवळच करडे गाव आहे, 17 किलोमीटर अंतर आहे इथं. तर आपण आहे शेवगा शेतीमध्ये. आपण यांचा व्हिडिओ आधी बनवला होता, तुम्ही बघितलं होतं. त्यावेळेस जरा शेवगा शेंगा आपण चुकीच्या टायमिंगमध्ये आलो होतो, त्यावेळेस आपल्याला काही शेंगा जास्त भेटल्या नव्हत्या बघायला. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून की किती इथे शेवगा लागला आहे आणि किती त्यांनी उत्पन्न यातून घेतलेलं आहे. म्हणजे सक्सेस फार्मर आहेत, 7 वर्षापासून शेती करतायत. त्यामध्ये शेवगा लागवडमध्ये त्यांनी एक त्यांची वैयक्तिक प्रतिमा जी आहे ती वेगळी त्यांनी केलेली आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की शेवगा शेतीमधून आपल्याला कसं उत्पन्न घेता येतं आणि बऱ्याच लोकांना त्याच्याविषयी माहिती नसते, तर ते आपण यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, एकदा तुमच्या फार्मचा पत्ता आणि नाव सांगा पूर्ण.
सर नमस्कार. बालराजे शेवगा उद्योग, मुक्काम पोस्ट करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
बरं, सर्वप्रथम तुमचं चॅनलमध्ये स्वागत.
नमस्कार.
आपला हा व्हिडिओ आपण बनवतोय दुसरा.
दुसरा.
हां, तर आपण पहिल्या वेळेस आलो होतो त्यावेळेस चुकीच्या टायमिंगला होतो, त्यावेळेस शेवगा शेंगा वगैरे जास्त नव्हत्या.
अगदी बरोबर.
तर आता हा जो फार्म तुम्ही आपण आहे ह्याच्यात टोटल किती एकरचा आहे?
सर माझा टोटल 8 एकरचा बाग आहे. घरापुढे एक 1.5 एकर होता पहिला, तो अर्धा एकर कट केला, तो 1 एकर. आणि आत्ता जो माझा हार्वेस्टिंग चालू आहे हा माझा 3.5 एकर आणि पलीकडच्या साईडला तो एक 1.5 महिन्यांचा चालू आहे तो एक 3.5 एकर. असा 8 एकरचा बाग माझा पहिल्यापासून तेवढा आहे तेवढाच आहे.
बरं, आता तुम्ही 7 वर्ष झालं हे करताय, कसं काय एवढं सक्सेस कसं काय तुम्हाला भेटलं?
नाही सर, सक्सेसचा विषय असा आहे की ह्या पहा, आपला जर एखादा नवीन व्यवसाय करायचा असेल तर साहजिकच बाकीचे लोक म्हणतात की तू कमीत कमी त्याला 3 वर्ष दे, त्यामुळे तू सक्सेस होणार आहे. तसे शेती एवढी सोपी पण नाही आहे, त्यामुळे तुम्ही शेतीला थोडाफार तुम्ही वेळ द्या, शेती तुम्हाला नक्की त्यातून उत्पन्न देणार आहे. आणि काय होतं की एकदा आपण एखादा कोणतीही गोष्ट असेल, तुम्ही शेवगा सोडून द्या, तुम्ही डाळिंब असेल, तुम्ही कोणतीही पिकं घ्या, त्याची छाटणी तुमच्याकडून चुकत असते, तुमच्याकडून पाणी व्यवस्थापन चुकत असते, तुम्हाला मार्केटचा अंदाज नसतो. ह्या गोष्टी समजण्यासाठी आपल्याला कमीत कमी झाडाला 3 वर्ष तरी वेळ देणं हे गरजेचं असं मला तरी वाटतंय असं.
गरजेचं.
हो
आता तुम्ही शेवगा शेती 8 वर्ष 7 वर्ष झालं करताय, 8 एकर शेती आहे तुमची. तर ह्यामध्ये सुरुवातीला काय अडचणी येऊ शकतात ज्या तरुण कोणाला शेती करायची असेल, ज्यांचं रान वगैरे त्यांना कसं पाहिजे, माती कशी पाहिजे, याच्याविषयी थोडं मार्गदर्शन करा.
सर, पहिल्यांदा तर आहे ना, ज्या शेतकऱ्यांना शेती करायची ना त्यांनी मनापासून इच्छा पाहिजे की काही झालं तरी मला शेती करायचीच आहे म्हणून. उगाच करायची म्हणून असं करायची तर मग कोणी करू नका, ऑप्शनला ठेवून तुम्ही शेती करू नका.
म्हणजे उत्पन्न दिसतंय म्हणून करू नका.
उत्पन्न दिसतंय म्हणून तुम्ही करू नका. आता उद्या तुम्ही येऊन पाहता, मागच्या वेळेस तुम्ही आले, बी फ्रँकली सांगितलं की तुम्ही बिनधास्त सांगा, मागच्या वेळेस माझ्या बागेमध्ये आले त्यावेळेस झाडाला शेंगा बिलकुल नव्हत्या, कारण मी त्या तोडून गेलेल्या होत्या. आणि तुम्हाला दुसऱ्याचे कोणते व्हिडिओ जर पाठवले असते तुम्हाला ते खरं वाटलं असतं. म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं की बागेमध्ये या, तुम्ही बाग पहिल्यांदा फिरून पहा, तुम्हाला जर यशस्वी वाटलं तर तुम्ही माझा व्हिडिओ बनवा,
बरोबर. बागेत तिथं शेंगा दिसल्या तरच आपण दाखवू शकतो व्हिडिओ मग.
दाखवू शकतो आपण ना.
आता ह्या ज्या तुम्ही केलेलं आहे सगळं, तर किती एकरमध्ये पूर्ण A to Z अशी आता लागवड जी केलेली आहे त्याची पद्धत काय आहे आणि किती एकर केली पूर्ण?
मी माझे सर पहिल्यापासून 8 एकर लागवड केलेली आहे. मी कधीही बाग हा वन टाईम कोणता धरत नाही आहे. मी थोडाफार त्याच्यामध्ये स्टेप देतो की पहिल्यांदा 3.5 एकर, नंतर 3.5 एकरचा, नंतर 1 एकरचा ठेवतो. दोन्ही छाटणीमध्ये मी थोडंफार अंतर ठेवतो, जेणेकरून काही अडीअडचणी जर आल्या तर ते एकाच बागेला येऊ शकतात, संपूर्ण प्लॉटला आपल्याला त्या अडीअडचणी येणार नाही आहे.
बरं, तुमच्या बागेतली जी शेंगा विक्रीची किंमत सगळ्यात जास्त किती आणि कमीत कमी किती?
सर, मी पहिल्यांदा कमीत कमी सांगतो. सर्वात कमी मी 12 रुपये किलोने माल विकलेला आहे. सर्वात कमी 12 रुपये किलो, एका किलोमध्ये बसतात 12 शेंगा, मी तो 12 रुपये किलोने विकला.
बरं.
आणि सर्वात जास्त सर हायेस्ट तर मी तो 320 रुपये किलोने विकलेला मागे, 320 रुपये किलोने माल विकलेला आहे.
320 रुपये. आणि तो कुठल्या, मग कुठं जातो तो?
तो मोशी मार्केटला जातो आपल्या इथं, पुण्या शेजारी मोशी.
ओके. एक्सपोर्ट वगैरे नाही?
एक्सपोर्टला काय झालेलं आहे सर की आपल्या लोकांच्या डोक्यामध्ये फॅड बसलेला आहे की एक्सपोर्ट केला तर जास्त पैसे भेटतात, तो विषय नाही आहे. पहिल्यांदा जे नवीन शेतकरी शेतीमध्ये उतरणार आहेत त्यांनी पहिल्यांदा आपल्या डोमेस्टिकलाच भरपूर मालाची मागणी आहे हा विचार करूनच तुम्ही याच्यामध्ये उतरा.
बरं. हां, मग आता तुम्ही जे सगळ्यात जास्त विकला आणि सगळ्यात कमीनं पण सांगितला रेट, 12 रुपयानं परवडते का हे?
हो सर, 12 रुपयाने शेवगा शेती नक्की परवडते. पण आमच्यासारखे आता जुने जाणकार शेतकरी काय झाले की त्यांना 40 रुपये 50 रुपयाचा बाजार जरी आला ना तरी पण त्यांना वाटतं अरे बाजार फार कमी, पण तो बाजार पण त्या दृष्टीने फार आहे. 12 रुपयाने पण शेंग परवडते. एका किलोमध्ये फक्त 12 शेंगा बसतात एका झाडाला. ज्यावेळेस बाजार हा कमी होत असतो, साहजिकच आहे बाजार हा कमी का होत असतो की मालाची आवक ही वाढलेली असते. आणि मालाची आवक केव्हा वाढते की ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये याला धुईचा प्रकार काही अडचण येत नाही, पावसाळ्याची काही अडचण येत नाही किंवा अवकाळीची काही अडचण येत नाही, त्यावेळेस झाडाला भरपूर प्रमाणे शेंगा लागतात आणि त्यामुळे आवक ही वाढलेली असते आणि तेव्हा बाजारभाव कमी असतात.
ओके.
मग आम्ही काय करतो सर की जो रेग्युलर बाजार आहे त्या बाजारामध्ये आम्ही पिकच आणत नाही आहे, आम्ही थोडी रिस्क घेतो, आला तर आला आणि गेला तर गेला, याप्रमाणे थोडी.
हां.
हे बघा, सप्टेंबर ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये जी हिट आहे त्या हिटमध्ये जर बाजार सापडला तर 15 नोव्हेंबरच्या आसपास आपला बाजार चालू होतो. 15 नोव्हेंबर माल चालू झाला, तुम्ही केव्हाही जा, मी म्हणतोय म्हणून माझं तुम्ही ऐकू नका, तुम्ही मार्केटमध्ये जा, एखाद्या व्यापाऱ्याला विचारा की बाबा शेवग्याला बाजार वाढलेला केव्हा असतो, तो काय सांगेल जुलै महिन्यापासून तर मार्च महिन्यापर्यंत शेवग्याला हा बाजार असतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे ते आता आम्हाला ते त्याची टॅक्ट येऊन गेलेली त्याची.
ओके. मग 12 रुपयाने जर कमीत कमी रेट पडला तर एकरी किती उत्पन्न भेटू शकतं?
हे बघा, <clears throat> हा सर्व टनावरती हिशोब असतो. एका झाडाला तुम्ही 12 बाय 6 जरी तुम्ही लागवड केली तरी 604 झाडं बसतात एका एकरमध्ये, 604. तर एक झाडामध्ये तुम्हाला मी सांगतो वरचे 10-20 झाडं आपण सोडून देऊया, आपण 500 झाडं धरूया की एका एकरमध्ये आपले 500 झाडं धरले, काहीला शेंगा लागल्या काहीला नाही लागल्या. ज्या वेळेस 10-15 रुपयाचा बाजार असेल ना सर की झाडाला कमीत कमी 25 किलो माल असतोय, कमीत कमी 25 किलो. म्हणजे जरी 10 रुपयाने जरी धरला तरी 25 गुणिले 10 जरी आपण धरलं तरी पण तो आपल्याला 250 रुपयाला जातो. पण ज्या वेळेस आपला माल हा चालू होतो 10 रुपयाने, तो 10 रुपयाचा मी शेवट सांगितला, ॲव्हरेज रेट मला हा 40 ते 50 रुपये किलो हा सापडलेला असतो.
ओके. हां. आता एका झाडाला किती शेंगा लागतात अंदाजे?
सर, एका झाडाला जर ज्या शेतकऱ्यांना नवीन शेवगा लावायचा आहे, पहिल्या वर्षी आपण एक 5 किलोपासून तर 12 ते 13 किलोपर्यंत माल हा लागत असतो. डिपेंड त्याची आपण छाटणी केव्हा करतो, त्याला खत व्यवस्थापन कसं देतो, फवारण्या कोणत्या करतो, बरंच त्याच्यावरती अवलंबून असतं सर.
बरं, आता ह्या जे सगळे लावलेलं तुम्ही आहे त्याला रोगराई ह्यासाठी किती मेंटेनन्स येऊ शकतो?
सर, याला मेंटेनन्स फार कमी आहे. पावसाळ्यामध्ये याला काहीच करायचं नाही. पावसाळ्यामध्ये लावून दिल्यानंतर काय होतं की जून जुलै महिन्यामध्ये बाबा एकदम व्यवस्थित येतो, ज्याला काहीच अडचण येत नाही.
अनावश्यक फवारण्या टाळायच्या, अनावश्यक वॉटर सोल्युबल खतं टाळायचे आणि अनावश्यक खत व्यवस्थापन तुम्ही टाळायचं.
हं.
जेवढं तुम्ही त्याला उन्हाळ्यामध्ये तुमचं कोंबडी खत असेल, शेणखत असेल, लेंडी खत असेल, हे वापरत असताना वैद्यकीय कंपोस्टचा जर वापर आपण जर व्यवस्थितप्रमाणे केला तर कमी खर्चामध्ये आपल्याला शेवगा हा उत्पन्न देत असतो.
बरं. मग आता तुम्ही जास्तीत जास्त आता एकरी किती उत्पन्न रुपयेमध्ये सांगायचं झालं तर किती निघाले तुम्हाला?
सर, इथून मागचा आपण विषय सोडून देऊया, आपण आजचाच बागेचा विषय धरूया. इथून मागं मी पण लॉसमध्ये गेलेलो आहे.
हं.
सक्सेस काय प्रत्येक वेळेस कोण होत नाही.
हं.
आजचा ह्या हिशोबाचा आपण धरूया. एक महिन्यापूर्वी माझा हा बाग चालू आहे 3.5 एकरचा. मला हायेस्ट रेट सापडला 175 रुपये ते 190 रुपये आपण ग्रेडिंगनुसार, बरोबर.
हं.
तर विचार करा, 190 रुपये किलो म्हणजे 12 शेंगाचे 190 रुपये, 190 रुपये किलोप्रमाणे सापडला. मग तो 150 रुपयापर्यंत आला, 100 रुपयापर्यंत आला आणि आजही 55 रुपये ते 60 रुपयापर्यंत बाजार चालू आहे. एका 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 झाडाला आपण 15 किलो माल धरूया.
हं.
तुम्ही थोड्या वेळापूर्वी मोजला, शेंगा पण मोजल्या, कमीत कमी 25-30 किलो माल आहे.
हं.
आपण हे टॉपची झाडं सोडून देऊया, कमी झाडं धरूया, 15 किलो माल धरूया आणि ॲव्हरेज आपण 150 रुपये धरूया, तरी 4.5 म्हणजे भरपूर पैसे होतात त्याचे.
हं. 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 हं.
सांगायचा उद्देश असा आहे,
रुपयामध्ये सांगा, म्हणजे कारण काय होतंय लोकांना जरा त्यातून एक मोटिवेशन भेटतं.
कमीत कमी 50,000 रुपयापासून तर कमीत कमी 4 लाख रुपयापर्यंत त्याचं उत्पन्न निघतं एकरी.
एकरी. बरोबर. म्हणजे जेणेकरून जसा रेट भेटेल, जसा माल निघेल त्या डिपेंड.
हा, त्यानुसार.
हां. आणि त्यामध्ये मेंटेनन्स म्हणजे जो खर्च आहे तो किती येतो?
हां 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 खर्च सर याला फार कमी प्रमाणामध्ये.
एकरी.
एकरमध्ये काय करायचं की 2 ते 3 आपल्या शेणखताच्या ट्रॉल्या लागतात. थोडं कोंबड खत देणं गरजेचं आहे ज्यावेळेस फ्लॉवरिंग निघतं त्यावेळेस, आणि मुळीवरती काम करणं गरजेचं आहे. जर जर शेंगाला जर आळी लागलेली असेल तर आपल्या मार्केटमध्ये सौम्य प्रकार याच्यातले कीटकनाशक घ्यायचे. सुरुवातीला खोड धुतल्यानंतर तुम्ही प्रोपेस घ्या, खोड पूर्ण धुवून टाका.
हं.
साधारणपणे आळी जर लागली असेल तर प्रोक्लेम घ्या, एमएमॅक्टम बेन्झॉइड घ्या आणि त्याचं प्रमाण आहे ना एकाच एक फार कमी प्रमाणामध्ये घ्यायचं.
हं.
बाकीच्यांना जास्त लागतं ना, हे प्रमाणाचं कमी असावं, कारण याची पानगळ होण्याचे चान्सेस जास्त असतात.
बरोबर. मग आता तुम्ही ह्या सगळ्या बागेतनं तुम्ही उत्पन्न करता, ह्या विक्रीचं नियोजन कसं असतं?
सर, याचं विक्रीचं नियोजन असं आहे की आजही मार्केटला याला भरपूर मागणी आहे. आजही माझ्याकडे व्यापारी येऊन घेऊन जातात. आम्ही करडेगाव शिरूर तालुका असल्यामुळं आम्हाला बाजारपेठेचा कसलीच अडचण येत नाही आहे. मला पुणा जवळ आहे, मांजरी जवळ आहे, चाकण जवळ आहे, मोशी जवळ आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रातली सर्वात मोठी बाजारपेठ वाशी मार्केट मुंबईची.
हं.
आमच्या गावातून रोज गाडी चालू आहे. किलोप्रमाणे भाडे किती मुंबईच्या मार्केटला माल जातो. ती 40 किलोची बॅग आपली पॅक करायची. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल, तुम्ही तो आपल्या प्रेक्षक मित्रांना दाखवतो कसा पॅक करायचा.
हो, हो, ओके.
याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल 40-40 किलोची बॅग आपण मार्केटला पाठवून देतो.
म्हणजे आता तुम्ही मार्केटचा एवढा अभ्यास केला, तुम्ही मार्केट लोकल पण देता, हे करता, तर साधारणपणे कोणत्या महिन्यात जास्त याला रेट भेटतो?
सर, मी थोड्या वेळापूर्वी काय सांगितलं, फक्त एप्रिल आणि मेमध्ये थोडा बाजार डाऊन असतो, बाकीचे 10 महिने याला मार्केट आहे. खोटं वाटत असेल तुम्ही तर मार्केटमध्ये जाऊन चौकशी करा. माझ्या सक्सेस स्टोरीवर तुम्ही जाऊ नका, स्वतः जाऊन तुम्ही चेक करा मार्केटला. हे बाबा हे बाजार सांगतो हे खरंच खरं आहे का, मार्केटला जाऊन पहा.
हं, हं. बरोबर. हे महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही जे आता सगळं रिअल अनुभव सांगताय, आता तुम्ही याबरोबर दुसरा काय व्यवसाय करताय का?
हा सर, याच्यातूनच मला वेळ भेटत नाही हे करण्यासाठी.
हं,
आता याच्यामध्ये आणखी काय केलेलं आहे की मी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम पण चालू केलेली आहे.
हं,
आता कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये कसं असणार आहे की बरेच सध्याला शेतकरी थोडे संभ्रम अवस्थेमध्ये की शेवगा लावल्यानंतर आमच्या 5 एकर रान आहे, आम्ही पैसे गुंतवू शकतो, आम्ही माल हा पिकवू शकतो, पण घेणार कोण? घ्यायला मी ॲग्रीमेंट करून देणार तुम्हाला वकिलाकडनं. माझ्या शोरूममध्ये सर मी ऑफिस पण टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही येऊन सहनिशा करा, माझ्या बागेमध्ये या.
हं.
मी म्हणतो माझ्या बागेमध्ये नाही गेलं ना, एखादा सक्सेस स्टोरी आहे ना, त्या स्टोरीवाल्या म्हणजे शेवगावाल्याच्या बागेमध्ये जाऊन तुम्ही पहा त्याने किती कष्ट केले आणि केव्हा यशस्वी झाला आहे. फक्त यूट्यूबला पाहून तुम्ही सक्सेस होणार नाही, त्याच्यामागे किती कष्ट आहे हे.
बरोबर. हं. हां, आणि तिथं किती तुम्हाला धडपड करायला लागते. ग्राउंड लेव्हलला इथं येऊन तुम्ही सगळं आता ह्यामध्ये तुम्ही आधुनिकता काय आणली आहे का?
आधुनिकता सर सुरुवातीला मी काय केलेलं आहे हे बघा, तुम्हाला मध्ये हा जो रेन पाईप दिसत आहे, आपले लोक काय करतात की थोडे पैसे कमी खर्च करतात की नको म्हणतात, पण बारे धरून करतात.
हं,
तुम्ही बारे धरू नका याला, तुम्ही थोडं मॉडर्नमध्ये थोडं हे करा. मी तुम्हाला सांगितलं की झाडाच्या चारही साईड मी ड्रिपर पण लावलेलं आहे, याच्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्ही ते पाहिलेलं आहे.
हं,
मध्ये तुम्हाला मी रेन पाईप दिलेला आहे याच्यामध्ये, की काय होतं की ज्यावेळेस आपण झाडाच्या समोर पाणी देतो किंवा ठिबकने पाणी देतो, ते काही ठिकाणी मुळाला पुरत नाही आहे, बरोबर.
हं. बरोबर. हां, राइट.
मग बाहेरची जी मुळी आहे ती अन्नद्रव्याच्या शोधामध्ये बाहेर गेलेली असते, तिला पाणी देण्यासाठी, खतं देण्यासाठी तुम्ही एकदम स्वस्तामध्ये आहे, तुम्ही 32 mm रेन पाईप वापरा.
हं.
रेन पाईप दोन्ही साईडला झाडं पण तुमचं कव्हर करणार आहे, झाडामध्ये ओलावा येणार आहे. तुम्ही आता बागेत आल्यानंतर बघा तुमच्या जमिनीमध्ये पाय होतात ते, आता तुम्ही कुठेही मुळी उकरून बघा,
म्हणजे सगळ्या मुळ्यांना त्याचं पाणी प्रॉपर भेटतंय.
अगदी बरोबर.
त्यासोबतच तुम्ही ते हां.
खतं बितं विद्राव्य खतं मी देतो याला, खतं फार कमी आहे सर, याला खतं फार कमी आहे, खतं काय जास्त लागत नाही आहे.
हो. हं, हं. आता तुम्ही म्हणताय एवढं सगळं सक्सेस भेटतं, कारण व्हिडिओमध्ये तर सगळ्यांना ते भारी वाटत असतं.
भारी वाटते.
आता तुमच्या शेवग्या शेंगा, आता तुमचं ते वैयक्तिक टॅलेंट आहे असं समजा. नवीन शेतकरी येणार आहे, त्यांना थोडंफार ह्याविषयी माहिती नसती किंवा त्यांच्यासाठी त्यांना काय अडचणी येऊ शकतात, त्यासाठी ते तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
हे बघा, मी 6-7 वर्षापासून माझे यूट्यूबला व्हिडिओ येतात ते, मी तेव्हापासून सांगत आलो सर की तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल किंवा तुम्हाला जर काहीतरी सक्सेस करायचं असेल तर तुम्ही शेवगा शेती, मी म्हणतो माझ्या बागेवरती नाही, तुम्ही कुठेही जाऊन त्यांचं प्रॉपर गायडन्स घ्या, फक्त यूट्यूबवरती पाहून तुम्ही शेती करू नका.
हं,
आता याच्यामध्ये सर मी 2 मिनिटांमध्ये तुम्हाला शेवग्यामध्ये सांगतो, अंतर असावा 12 बाय 6 फूट किंवा 12 बाय 7 फूट, दोन झाडामधील अंतर हे 6 फूट असावा, सरीमधील अंतर हे 12 फूट असावा. लागवड करताना सर हे पहा झिगझॅग पद्धतीने असावा, त्याला थोडी व्हेंटिलेशनला जागा राहते, त्याची छाटणी तुम्ही प्रॉपर करा आणि ज्यावेळेस आपल्याला पाऊस अडचण करणार नाही त्यावेळेस तुम्ही फ्लॉवरिंग स्टेज धरा, तुम्ही शेवगा शेतीमध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे तुम्हाला.
हं, हं.
फक्त तुम्ही छाटणी अतिशय महत्त्वाची आहे आणि अनावश्यक फवारण्या टाळा.
बरोबर.
3 वर्ष द्या बागेला कमीत कमी, तेव्हाच तुम्ही यशस्वी होणार आहे.
हं. बरं. आता तुम्ही एवढं सक्सेस मिळवलंय, आता तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा. तुमचं असंच यश वाढत राहावं. पण याची यशाची जी गुरुकिल्ली आहे ती काय आहे?
धन्यवाद सर. मी प्रथम काय केलं, मी शेवग्याला सोडलंच नाही, म्हणलं जरी मी याच्यामध्ये बॅक पण गेलो, याच्यामध्ये मला एक एक वर्ष माझं फेल पण गेलेलं आहे, पण त्यावेळेस आपल्या काय चुका झाल्या याच्यातून मी शिकलो की छाटणी केव्हा करायची हे मी पहिल्यांदा शिकलो, याला कोणत्या टायमिंगला आपल्याला खतं देणं पाहिजे हे मी शिकलो, आणि झाडाला काय लागतंय याला केव्हा छाटणी केली पाहिजे, केव्हा फवारणी केली पाहिजे, मेन म्हणजे तेच आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यानुसार मग मी वेळ दिला आणि त्यांनी मला साथ दिली,
म्हणजे हे तुम्ही सगळं सातत्य ठेवलं त्यामुळं.
सातत्य ठेवलं. मी जरी फेल गेलो याच्यातून नवीन शिकलो की आपल्याकडनं ह्यावर छाटणी केव्हा चुकली होती, कोणत्या महिन्यात छाटणी झाली, ती केव्हा करायला पाहिजे नव्हती.
ओके. हं. हं, हं.
त्याच्यामुळं.
बरोबर आहे. सातत्य, चिकाटी आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर यश भरपूर भेटतं. तसं तुमच्याकडे तुम्हाला भेटले तर तुम्ही खूप छान माहिती दिली. तर यांची कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, त्यावर क्लिक करून बघू शकता किंवा आय बटनावर भेटेल. सर, तुम्हाला शुभेच्छा great maharashtra चॅनलकडून. तुम्ही शेतकऱ्यांना चांगली सेवा प्रोव्हाइड करा, त्यासाठी पण शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.